Kolhapuraतील सारस्वत ब्राह्मण समाजाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांचा सन्मान झाला. तसंच सीपीआरचे डॉक्टर शिरीष शानबाग यांनी महिलांचं आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं.
Kolhapuraतील सारस्वत ब्राह्मण समाजाच्या वतीनं महिला दिनानिमित्त आणि सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. दसरा चौकातील सारस्वत ब्राह्मण समाजाच्या बोर्डिंगमध्ये विशेष कार्यक्रम झाला. त्यामध्ये डॉक्टर शिरीष शानभाग यांनी महिलांचं आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं. सध्याच्या काळात सर्वांनाच ताणतणावानं घेरलंय. स्त्रियांवर जबाबदारीचं ओझं वाढतंय. त्यामुळे महिलांनी शारीरिक आणि मानसिक आरोग्याची देखील काळजी घ्यावी याबद्दल डॉक्टर शानभाग यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी महिलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना त्यांनी साध्या सोप्या उदाहरणांसह उत्तरं दिली. दरम्यान अनिता जनवाडकर, भारती नायक, अनिता वर्दे, सौम्या तिरोडकर, डॉक्टर अदिती कुलकर्णी, सिद्धी राज्याध्यक्ष यांच्यासह विविध क्षेत्रात लौकिक मिळवलेल्या महिलांचा सचिन जनवाडकर, मोहन देशपांडे, यशस्विनी जनवाडकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी गौरी घोलकर, सुमंगला पै, मिलन होळणकर यांच्यासह सारस्वत समाजातील नागरिक उपस्थित होते.